हाय फ्रेंड्स, आता सं संध्याकाळचे सात वाजले आहेत आणि मी, आप्पा आणि श्री, आप्पा म्हणजे तुमका माहिती आहेत माझे सासरे, आम्ही जात आहोत खून लाव कुर्ल्यांसाठी. कुर्ले खायनसे वाटलेत. सकाळी मासे आणलेल्यानी त्याची जी घाण होती नीट करून ती ठेवलेल्यानी. ते आप्पा आता जा, आप्पा बोलले खून लावूया, बघूया कुर्ले मिळतात काय. सो आम्ही आता बाहेर पडलाव, तुमका दाखवतोय. हे बघा, आप्पा आणि श्री चालतात खून घेऊन आणि मी त्यांच्या मागावर. आई बोलली आज संध्याकाळ झाल्या एकटे जातात, जरा जा त्यांच्यासोबत आणि बघ काय करतात ते, म्हणून जात आहे.
ठीक आहे.
हो बघा, खून घेऊन तयार.
घरी पण आणणं होतं.
म्हणता गरी घेऊन येतोय आता गरूसाठी. आता संध्याकाळचे मासे मिळतले का गरूक?
नको त्या काहीतरी करू काळू पहिला पटतो.
हो नको तर काय,
होय त्या देऊळा ना आपा, होय ना, होयतर ना एकदम
पुढं चालतोस तर चल पुढं.
सावडावर ना ह्या देऊळ दिसत होतं माहिती हा.
सावडावरनं नाही रे, वाटेवरनं,
तळंदऱ्यात ना
तरंदाळ्याच्या ऑन the way.
या डॅम
डॅम पण रस्त्यावरनं डॅम पण दिसत होता आणि आमच्या मंदिराचा कळस पण दिसत होतो पूर्ण व्हाईट.
जवळजवळ पन्नास किलोमीटर असेल ना.
बाप मस्त बघा शेती, संध्याकाळचा व्ह्यू हा मस्त हिरवागार. आप्पा मेरेवरनं चौकास चला.
वाट अगोदर रुंद होती.
हम्म, अगोदर रुंद होती आम्ही शेती करायचो तेव्हा ना, आता जरा लोकांनी खापावून खापावून मेरे एकदम बा लहान केले नियत.
तिकडे कुठे इकडं इकडं या राड रान टाकले नाही वाटे.
नंतर हे भेटलं, हे कुठेच नाही भेटत होतं
काय ता गरी
तुका नक्की पाया उड्या का पुढे पुढे कर वाट्यान सरळ नको ते नकर करीत कसं चालतो.
हे. आता काय
चार पाय वाढले दिवस रान
कोण कापीत नाही ना आता अशी चार, ही बघा चार एवढी आ, कोण कापत नाही.
होय ना,
इकडे या
खे ना आपा
ना खाली याच्या रावेर पाय देऊ नको.
लावणीत ना जाऊया, आवेवर पा पाय देता नाही, बाजून बाजूसून जाऊ खया, नाही तर उगाच लोका आमच्याकडे भांडा घेतीत. शेतात न जातास.
हे तोडू नको असे. हम्म रे कोणाला चप्पल कसा काढला
ह्याच्यावर उपट्याला कुठेतरी
तू कशा काढत, तुझी सँडल आहात बाबू.
हे चप्पल उपट्याला लाव्यावर पाय देऊ नको.
श्री
काय आला
जायचा घे ना पण नाही ना, पाय रुपतात होय. नाही मी कडेसून येतोय म्हणजे कसे रूपाचे नाही, माझ्या पुढे गेलास. मग माका चलक जमत नाही होय मेरेवर नाही बा, एकदम बारीक मेरा आपा. ही असं आमच्या आमच्या ताईची शेती म्हणजे माझ्या नंदेची, कोणीतरी ती करत नाही, खंडाक दिले नाही सो कोणीतरी लावले ना. आणि बघा त्या कोपऱ्यात थांबा, मी पण चप्पल काढतोय म्हणजे चालक बरा पडत माका कडेसून. हे बघा या कोपऱ्यात पाणी बघा किती या, मस्तपैकी पाणी या. आई गो पाय रुपतात. थांबा सुक्या ह्याच्यातनं चला या बाई. बहकडे ह्या कोपऱ्यात पण पाणी या. थांबा मी येतोय. कोणी म्हणजे ते बघा श्री आणि आप्पा चलतच पोचले पुढे, माका मागे टाकले नियत. श्री श्री तू पुढे जाऊ नका, जनावर वगैरे असेल.
बघित राहायचा.
आप्पा जा जागा बघतात खय म्हणजे लोकांच्या नजरेक येत नाही, कारण कोणी बघितलं ना तर ठेवणार नाही. उद्या सकाळीच येऊन लवकर घेऊन जातले ना. आपा श्रीक सांगतात आवाज करू नको, गपचूप गपचूप. बघा असं चिखलात पाय रुपता, मोबाईल पडात म्हणून भीती, बाकी काही नाही. मी पडलोय. हे बघा
अरे तुला धावा तरी.
आपा त्याका बडबडतात पण धावता म्हणान. बघा ही जी पलीकडे आहे ना, ह्यो मधी व्हाळा आणि व्हाळाच्या पलीकडे ती जी शेती तुमका दिसता ती सगळी आमची असा, ती पडा आम्ही काही करत नाही, अगोदर करायचो. आमका हैसून आम्ही लाव तरव हकडे करू आणि लावणी तकडे, सो आमका तरव हकडेसून काढून व्हाळाच्या पलीकडे नेऊचो लागा डोकीवर. पण सध्या आम्ही बरेच वर्ष झाली, नाही म्हटलं तरी चार पाच वर्ष झाली शेती टाकला.
कोण धोंडण.
चला तुमका खून कशी लावतात ती पण मी दाखवतोय, जातोय पुढे.
चल धोंडो पण दे, मी एक घे धोंडो.
ह्याना जाऊ का बाहेर
बाबू हा शेतीवर पाय देऊ नको बाबू, हव्यावर पाय देऊ नको लोकांच्या, भांडायला येतीत. भा भांडाक सध्या भोपण नाही आमका. आवळ्याच्या मधी
बिझनेस केला गेला आता रोपटला बिझनेस केला गेला पडा पडाय
हे बघा हवता पाणी हा, छोटस व्हाळा पण हय कुर्ले मिळतात म्हणून आपा बोलले हय लावूया. किती अडचणीत ना जावचा लागला बघा लोकांच्या लावणीत ना.
मासे बघा.
अरे
एकदा टी शर्ट मासे उतरून बघ.
हा बाबू बाबू व्हाळात जाऊ नको
नाही झाली असं हात जायला.
हा, व्हाळात उतरा नको तू,
पाणी गया ते
पाणी नसला तरी. हा आता सुक्या कोपऱ्यात इला. हे बघा ही अशी हा. आपा घाण काय लावलास ती दाखवा तुम्ही उघडून, घाण काय लावलास माशांची.
हे का आता
ही बघा आतमध्ये आपण घाण लावलेला माशांची कापडात गुंडाळून, आणि ती आता ह्यो दरवाजो ह्यो आता बंद करतात.
थांब थांब थांब.
धोंडे हा धोंडो ठेवता म्हणजे व्हावता नाही खून, ते दगडांच्या वजनान रवतली. तू काय करत रे
बारीक मासे पकडतो.
बाबू, पाण्यात उतरा नको हा, पप्पा
हा.
हे ते हे ते हे ते पाणी गया.
मारतले तुका तरी पण. ही आप्पाने गेल्या महिन्यातच बनवली आहे नवीन खून, दोन तीन वेळा लावून झाली आहे, तेव्हा खूप लांब लावलेले आणि आपण आता जवळच लावतात. म्हटलं चला मी पण येते, व्हिडिओ पण शूट करेन बघा. आणि माझी चपला तकडे हो तकडे काढले मी, आणि आम्ही लाव बघा खय.
काय करतो बरे मरे उतराय गाव देत नाही तर बाजू सरववा
बाबू उठ, आपण उतरू दे. हे बघा आपा उतरतात आमच्या आता वळात, झपत नाही तरी उतरतात. देव आपा खाली.
थांब नको घेतोय काय ते हे मासं तसं गावतात नको ते एक परशी
तो बघा टी शर्ट काढल्या ना, टी शर्ट गाठ बांधल्या ना, आणि काही ते मासे काय पकडताय का, मासे मिळतले आहेत. बघा आपा पुढे जातात. ती बघा आम्ही काय खाली उतरत नाही हा. आप्पा आमचे खाली गेले. आपा हळू.
पाणीच नाही.
लोकांनी चार कापल्यानी नाही म्हणून ही सगळीकडे नुसती अशी चार झाली या. आणि आजकाल ढोरा पण लोकांकडे कमी असत म्हणून लोक कोण चार कापूक बघत नाही.
ए, आला आला आला. नाही, उल्लू बनवलं. आता तर इथे कितीतरी मासे होते.
आ खयत
मासे कितीतरी होते, आता लगेच गायब.
तू तू भिजलास तर तुका माहिती आहे ना घराकडे काय होताला तुझा? थंय आपण लावले नाही खून आणि आता दोरी काहीतरी अडकून ठेवणार म्हणजे खून व्हावता नाही पाणी जास्त इला तर. तशी व्हावाची नाही कारण धोंडे ठेवलेले आहेत पण आपली सेफ्टी दोरी बांधतात बघ आपा. आपा आमच्या एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स हा. आणि ती खून पण स्वतः आमच्या आपान बनवलेली हा, काठी तासून तासून तासून. मग बघ काय करता. झिला चल काय रे
तू मला घरी आणायला दिली नाही.
घरी नंतर नेक्स्ट टाइम नेक्स्ट संडेला आपण येऊया
कुठे?
गरवायला.
कुठे ना तिकडे.
हा तिकडे जाऊया.
नको.
आपा झाला
झाला चल.
बांधलास ना घट्ट? चल रे ये.
त्याकडे हा वाय डोबू खात आहे.
असा ना डोबू,
चल वर घाणी झाला चल भिजला इथे. हे तसे मासे होते अंगातला काढलास का काय त्या?
चल रे. होय होय अंगातला काढला ना.
काय नको त्या की कशी नको त्या. चला वर.
चला ये रे बाबू ये.
अरे मासे मगाशी किती दिसत होते.
अय्यो पडणार पडलंय. चला आता खून लावून झाली या, आम्ही आता घरात जाताव. परत मेरेवरनच जाऊचा बारके बारके.
हे तसंच ते झाडी झाडी समोर झाला.
आणि पण चप्पल खय ठेवलंय मी आपा?
रोपेत ना जरा मेरेन नको जा. रोपत ना झाला मेरेन नको जाऊ.
हो हो होय होय मेरेर नाही जात,
हो रोपत ना झाला अडचणीत ना जाऊ नको.
पण आव्यावर पाय देता कामा नाही ना.
हव्यार फक्त पाय द्यायचो नाही.
हो श्री श्री हळू चाल, आव्यावर पाय देऊ नको लोकांच्या.
रोम पडी हा.
हम्म उंचा माका हात दे बाबू, असं काय करत?
आव्यार पाय देऊ नको पाय सरकून पाय घालायचा.
श्री श्री तुला आपण काय सांगितलंय? तू काय करतोयस तू?
आव्यार पाय देऊ नको, आवा सरकून पाय द्यायचा.
आपा मी अडकलोय. हाय फ्रेंड्स, खून लावून रिटर्न इलाव लगेच साडेसात वाजताच पाठी इलाव लगेच.
मोबाईल स्विच ऑफ झालो, सो माका व्हिडिओ करूक मिळालो नाही, म्हणजे येतानाचो रिटर्न सगळं, कारण मोबाईलच स्विच ऑफ पडलो, बॅटरी लो होती, सकाळपासून चार्जिंग नाही लावलेलं आहे. घेऊन गेले तेव्हा तेरा पर्सेंट होती आणि येतानाच शो ब्लॉग चालू असतानाच मोबाईल स्विच ऑफ पडलो. सो आता इल्लय चार्जिंग केलंय थोडीशी आणि म्हटलं थोडं एंडिंग असता तो तुमका सांगाया, कारण ब्लॉग कशा कंटिन्यू नाही झालो, तो मोबाईल स्विच ऑफ झालो बॅटरीमुळे. म्हणून सो तुमका तो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, thank you.